नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग, थोडं तुझं आणि थोडं माझं तसेच lakshmichya pawalani या तीन मालिकांच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, येत्या 11 ते 15 ऑगस्ट या दरम्यान या तीन मालिकांचा महासंगम प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे आणि या महासंगमात प्रेक्षकांना काय पाहायला मिळणार आहे याची देखील माहिती आता समोर आली आहे. तर lakshmichya pawalani या मालिकेमध्ये सर्वात मोठा पर्दाफाश होणार आहे. तर थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेमध्ये सर्वात मोठा रहस्य उलगडणार आहे. तर ठरलं तर मग मालिकेमध्ये सर्वात मोठ्या सत्याचा खुलासा होणार आहे. तीन महामालिका आणि तीन महाखुलासे असं कॅप्शन स्टार प्रवाहाने या महासंगमाच्या प्रोमोला दिला आहे. तसेच येत्या 11 ते 15 ऑगस्ट या दरम्यान या तीन मालिकांचा महासंगम आपल्याला 1.5 तास पाहायला मिळणार आहे. म्हणजेच प्रेक्षकांसाठी ही एक मोठी मनोरंजनाची मेजवानी आहे असं म्हणायला हरकत नाही. तर स्टार प्रवाहाच्या या तीन मालिकांचा महासंगम पाहायला तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.